नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे रविवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची नवमी आहे. नक्षत्र रोहिणी आहे. योग वैधृती आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो कौलव आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो तैतिल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिकाल आहे तो सुरुवात होईल दुपारी तीन वाजून बत्तीस मिनिटापासून ते चार वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सतरा मिनिटापासून ते एक वाजून पाच मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिकाल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहुकाळ आहे तो सुरुवात होईल संध्याकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटापासून ते सहा वाजून चोवीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी बारा वाजून एक्केचाळीस मिनिटापासून ते दोन वाजून सहा मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र वृषभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. रात्री नऊ वाजून चोपन्न मिनिटांनंतर हा चंद्र मिथुन राशीमध्ये भ्रमण करेल. हा चंद्र बुधाबरोबर त्रिकोणयोग करणार आहे आणि नेपच्यूनबरोबर केंद्रयोग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. दशमात असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोणयोग करणार आहे. संध्याकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनंतर हा चंद्र तृतीय स्थानात भ्रमण करेल आणि व्ययातल्या नेपच्यूनबरोबर केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असाच असणार आहे. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले उत्तम आर्थिक लाभ होतील. त्याचप्रमाणे लाभाच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण ऑपॉर्च्युनिटी किंवा संधीसुद्धा मिळू शकतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घडामोडी की ज्या शुभफलदायी असतील आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. कागदोपत्री व्यवहार तुमच्या कामात तुमच्या कार्यक्षेत्राच्या संदर्भात करण्याची करण्यासाठी हा जो वेळ आहे किंवा जो दिवस आहे तो अतिशय उत्तम राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या वृषभ राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्या भाग्यस्थानात असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोणयोग करणार आहे.
रात्री नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या तृतीयात भ्रमण करेल आणि लाभातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आज तुमची ऊर्जा, तुमची शक्ती, तुमचा परफॉर्मन्स खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. तुमचा आत्मविश्वास जबरदस्त दिसून येईल आणि दिवसभर तुम्ही जबरदस्त एनर्जी तुमच्यामध्ये दिसून येईल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती का हातावेगळे करू शकाल. तुम्हाला नशिबाचे साथ उत्तम प्रकारे लाभेल. जी कामं होत होत नाही ते आजच्या दिवशी जरूर घ्या. काही चांगले इंट्युशन्स वगैरे सुद्धा येऊ शकतील. खास करून आजच्या दिवशी काही चांगले आर्थिक लाभ होतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. एकंदरीत दिवस तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी राहील. संध्याकाळी मात्र तुम्ही थोडासा आराम करणं पसंत करा. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमात असणारा बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. संध्याकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करेल आणि दशमातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. संपूर्ण दिवस थोडंसं फिरणं, ट्रॅव्हलिंग वगैरे होऊ शकेल, थोडीशी दमछाक होऊ शकेल, मात्र ते तुमचे मूड खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. आजच्या दिवशी तुम्हाला काही अनपेक्षित लाभसुद्धा मिळू शकतील. मात्र संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये थोडंसं मनामध्ये विचारांचं मळब दिसून येईल. दिवस तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सप्तमात असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. रात्री नऊ वाजून चोपन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल आणि भाग्यात असणारा नेपच्यूनबरोबर केंद्रयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्हाला काही अनपेक्षित लाभ मिळू शकतील. मित्रपरिवारावर भेटीगाठी होतील, त्यांच्याबरोबर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीतच दिवस हा तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी राहील. मात्र संध्याकाळनंतर किंवा रात्री थोडंसं तुमच्या मानसिकतेमध्ये बदल होऊ शकेल, तिथे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. मात्र संपूर्ण दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंहरास. सिंह राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठात असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. संध्याकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या लाभस्थानात भ्रमण करेल आणि अष्टमात असणाऱ्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात नवीन नवीन संकल्पना तुमच्या समोर येतील की ज्या शुभफलदायी असतील, जरूर त्यावर काम करा. भविष्यात त्या तुमच्यासाठी शुभफलदायी राहतील. खास करून तुम तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे जे वरिष्ठ असेल किंवा सहकर्मी असेल त्यांच्याकडे सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारचे साथ संगत आजच्या दिवशी मिळू शकेल. एकंदरीतच दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. आजचा दिवस तुम्ही आजच्या दिवसात तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल.
यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. पंचमात असणारा बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. रात्री नऊ वाजून चोपन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या दशमात भ्रमण करेल आणि सप्तमात असणारा नेपच्यून बरोबर केंद्र करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं तुम्ही हाती हाती घ्या. तुमचं कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. त्याचप्रमाणे जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा तुमचा सर्वसमावेशक आणि सकारात्मक वाटेल. एकंदरीत भाग्याची साथ सुद्धा तुम्हाला आजच्या दिवशी उत्तम प्रकारे लाभेल. दिवस अतिशय चांगला आहे, त्याचा संपूर्णपणे लाभ घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थात असणारा बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. संध्याकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या भाग्यस्थानात भ्रमण करेल आणि षष्ठात असणारा नेपच्यून बरोबर केंद्र करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढण्याची शक्यता राहील. लक्ष देणे गरजेचं राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तृतीयात असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. संध्याकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या अष्टमात भ्रमण करेल आणि पंचमात असणाऱ्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार. अतिशय उत्तम आणि शुभफलदायी असा दिन दिवस आहे आजचा. वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. वैवाहिक जोडीदारावर बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. काही अनपेक्षित लाभ सुद्धा मिळू शकतील. मात्र संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. द्वितीयात असणारा शुक्राबरोबर द्वितीयात असणारा बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. संध्याकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सप्तमात भ्रमण करेल आणि चतुर्थातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार आहे. दिवस अतिशय शुभफलदायी असा राहील. खास करून तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या नवीन नवीन घडामोडी आजच्या दिवशी घडू शकतील. काय उत्तम आजच्या दिवशी तुमची इन्व्हेस्टमेंट किंवा गुंतवणूक होऊ शकेल. वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. संध्याकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सहाव्या स्थानात भ्रमण करेल आणि तृतीयात असणारा नेपच्यूनबरोबर केंद्र करणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असा दिवस राहील. जी कामं तुम्ही हाती घ्याल ते अगदी सहजपणे हातावेगळे करू शकाल. भाग्याचे उत्तम साथ आजच्या दिवशी लाभू शकेल. याचप्रमाणे जे महत्त्वपूर्ण काम आहे, जी होत नाही त्या संदर्भातले कामं जरूर हाती घ्या, पूर्ण होतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो.
याचप्रमाणे आजचा दिव आजचा जो दिवस आहे, जी काही तुम्हाला अडवणुकीची कामं वाटतात, जी पूर्ण होत नाहीत, ती कामं जरूर हाती घ्या. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये मात्र आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. थोडंसं मानसिकतेमध्ये नकारात्मकता दिसून येईल. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. संध्याकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटानंतर हा चंद्र तुमच्या पाचव्या स्थानात भ्रमण करेल. हा चंद्र तुमच्या व्ययातल्या बुधाबरोबर त्रिकोण योग करणार आहे, द्वितीयातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्ही घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध अतिशय सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. घरामध्ये कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं, वास्तूच्या संदर्भातली महत्त्वपूर्ण कामं आज तुम्ही हाती घेऊ शकता. ती अगदी विनासायास पूर्ण होताना दिसतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी तुमच्या लाभस्थानात असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र त्रिकोण करणार आहे. रात्री नऊ वाजून चोपन्न मिनिटानंतर हा चंद्र तुमच्या चतुर्थात भ्रमण करेल आणि तुमच्याच राशीत असणाऱ्या बुध नेपच्यूनबरोबर केंद्र करणार आहे. आजचा दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. थोडासा घाईचा राहील, गडबडीचा राहील. तुमचे प्रवास योग वगैरे जास्त संभवतात. महत्त्वपूर्ण कामंसुद्धा तुम्ही हाती घ्याल, अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. मित्रपरिवाराकडून तुम्हाला चांगले सल्ले मिळू शकतील. आजच्या दिवशी काय तुम्हाला चांगले लाभसुद्धा मिळू शकतील. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये थोडंसं घरातल्या व्यक्तींवर छोट्या मोठ्या गोष्टींनी वाद होऊ शकतील. अर्थात त्याचा फारसा मोठा परिणाम तुमच्या दिनचर्येवर किंवा मानसिकतेवर होणार नाही. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.